शुभ प्रभात. तर आजचा दिवस लयच बेकार आहे, कारण आज ग- बावड्यावरची आमची मोटर बंद पडली असल्या कारणाने पाणी घरात येणार नाही. तर नक्की झाला काय बघूसाठी मी येईल. आता बावडे बिना फ्रेश होता, तर बघितलं तर दादा काहीतरी चेक करता, तर त्याका चेक करू दे म्हटला. मी असं इलय मस्तपैकी सूर्य बघूसाठी. सूर्य इतको भारी दिसा होतो. तर मग थंय इलय, सूर्यदर्शन झाल्यानंतर मी या घराकडे येऊन मस्तपैकी फ्रेश फ्रेश झाल्यावर बघितलंय तर पोहे होते आणि पोहे इतके सुंदर झालेले की आम्ही ते पोहे सगळेजण मिळून मग खालो. तुम्ही बघू शकता माझी फॅमिली असा पूर्ण मागे. पोहे खाऊन झाल्यावर वर जर फेरी मारसाठी इले तर माका थंय गेल्यावर काकांनी दिले आणि हे गरे, मग गरे खायत बसले. गरे तुम्ही खाताना बघताच माका. तर त्याच्या वांगडा ह्यो कापूक असा आमचो बुवा असा स्पेशल व्हिडिओ काढूसाठी म्हणून तर कापून देता माका. खाली आम्ही मग दुपार झाल्यावर जरा व्हाळ जाऊचं म्हटलं म्हणून सगळेजण निघालो. तर येता येता माका वाटेत भेटली आमची ही स्पेशल काळी मैना. तर काळी मैना खावच्यासाठी म्हणून मी या थोडंसं त्यांका कपडे जे त्यांच्या हातात दिलंय.
कॉलेजच्या ते हे होती बावडीच्या इथे.
खय?
कॉलेजच्या बावडीकडे.
काय बिटकी तुमच्या आवडीची?
होय होय, तू व्हिडिओ कर.
काकांची गप्पा गोष्ट तुम्ही ऐकला असताल असंच. तर आमका हे दिसले हे बकरे, हे बकऱ्या देव काळो बकरो न्हया. पुढे गेल्यावर आम्ही ज्या व्हाळावर इलो त्या व्हाळावर खूप पाणी खोल असल्या कारणाने आम्ही थंयसून परतीच्या मार्गावर निघालो, कारण पाणी खूपच खोल होता. पुढे गेल्यावर आमचे येळपी म्हणतोय, त्या येळपीवर पाणी एवढा नाही होता, लहान पोरांका खेळण्या एवढा तरी होताच चांगल्या प्रकारे. तर थंयसर फक्त लहान पोराच खेळली, कारण खाली एकदा गाळ असल्या कारणाने सगळं चिखलवर येतो म्हणून आम्ही कोण त्याच्यात गेलो नाही. नंतर माझ्या रोजचा आवडीचा ठिकाण म्हणजे ह्या झाड तुम्ही बघतास. तर मग मी ह्या झाडा जरा चढाचा मतलब प्रयत्न करूया. चढलंय सुद्धा, पण गेल्यावर काय तो हुमल्यांच्या घोसात मेला पाय घातले, असले चावाक लागले मेले नुसते, लय लय लय. घराकडे येऊन मेकअप करूक लागलो. तुम्ही बघू शकता लय बेकार माणूस आहे ह्यो. तर त्याच्यानंतर दुपार झाली आणि दुपारी आम्ही निघालो अ, माटेकरणीच्या मंदिरात. अ, या आमच्या घरच्या बायकांचा सगळ्यांचा उपहार होता की बिना चप्पल तिकडे जावं लागतं. आम्ही सगळेजण त्यांच्या वांगडा चाललो मंदिरात प्रसाद देऊक. ऊन एवढा तापत होता तरी पण त्याच्यासुद्धा या सगळेजण जे असत आमच्या घरचे ते अ, बिना चपली जात होते आणि तसं बिना चपलीच जावचं लागतं मंदिरात उपहार देवच्यासाठी. तर मंदिरात आम्ही फायनली इलो आणि हैसर मग देवाक प्रसाद दाखवलो देवीसाठी, आई माटेकरणीला प्रसाद दाखवून पुढे निघालो आम्ही आमच्या ग्रामदैवत रामेश्वर मंदिरात. थंयसर मंदिराचा रामेश्वर मंदिराचा दर्शन घेतलं आणि पुढे त्याच्या बाजूकच असा आमचा रवळनाथाचं मंदिर, थंयसर पण आम्ही दर्शन घेऊन गेलो. थंयसून दर्शन घेऊन झालं आम्ही निघालो थेट आता घराकडे जाऊ, दुपार लय झाली या. संध्याकाळी मस्तपैकी कार्यक्रम होते लहान मुलांसाठी, मोठ्या पुरुषांसाठी, महिलांसाठी खूप सारे गेम्स आम्ही ठेवले होते. सो सगळ्यांनी ते एन्जॉय केले. आणि रात्री जेवण पण मस्तपैकी होतं, पोट भरून आणि सगळ्यांनी जेवण केल्याने. सो प्रसाद झाल्यानंतर आम्ही पुढे जे काही सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले होतो त्याचा या प्रिपरेशन करूसाठी ही माणसं असत तर ते प्रिपरेशन करूसाठी थांबली आहेत.
जोरदार.
नाव घ्या जोरात, तुझं पूर्ण नाव सांग पहिला.
माझं नाव सौ शमिका शांताराम परब.
या परवांचा हडे साईला.
चंद्राला इंग्रजीत म्हणतात मून, शांताराम नावाचं नाव घेते परबांची सून.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत खरोखर.
तर अशा प्रकारे उखाणे, लहान मुलांचे डान्स सगळे अ, झा चालू झाले होते. तर हे सगळे डान्स वगैरे झाल्यानंतर मी आता जाम थकलंय. तर मग आजचे व्हिडिओ मी हयच थांबवते. भेटूया आता उद्याच्या व्हिडिओत. पण तुमका I hope आवडला असा तो व्हिडिओ, तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब तर झालं पाहिजे.